त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे हे नक्षत्र महोत्सव आजपर्यंत खूप सुंदरित्या सातारकरांच्या भरघोस पाठिंब्यानं चाललेलं आहे त्याचबरोबर सर्व स्टॉलधारक आमच्या नक्षत्राच्या विश्वासावर वेगवेगळ्या भागातून महाराष्ट्रातून नव्हे तर भारत देशातून म्हणजे दे काश्मीरपासून सगळे इथं स्टॉल आलेले आहेत वेगवेगळ्या व्हरायटी सातारकरांना देतात आणि सातारकरही आमच्यावर खूप प्रेम करतात आजचा हा कार्यक्रम आपण बेस्ट स्टॉल ज्यांनी चांगले स्टॉल सजवले चांगली टेस्ट लोकांना दिलेत फूडमध्ये अशा लोकांचे आपण छोटेसे सत्कार केलेले आहेत या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सातारा नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष आणि आमच्या सातारा विकास आघाडीचे कर्ता कर्विता डी जी बनकर साहेब इथं उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते त्याचबरोबर जे स्टॉल इथं बाहेरून आमच्या विश्वासावर आलेले आहेत सातारकरांच्या प्रेमाने आलेले आहेत त्या सर्व स्टॉलधारकांचे आम्ही आम्हाला सहकार्य केल्याबद्दल जवळपास अडीचशे स्टॉल आहेत आमचे तर या सगळ्या स्टॉलधारकांचे आमच्या नक्षत्राच्या ग्रुपच्या वतीनं आम्ही खूप खूप आभार मानते त्याचबरोबर सातारकरांनी पहिल्या दिवसापासून आजचा हा शेवटचा दिवस कोणी म्हणणार नाही इतकी गर्दी प्रचंड प्रमाणात त्यांनी दिले केलेली आहे लहान मुलांसाठी खेळण्यापासून हवयांसाठी फूड स्टॉल आणि खरेदीचं महिलांसाठी भरपूर आणि महिला बचत गटांना असं सगळ्या लोकांचा विचार करून हे नक्षत्र महोत्सव भरतं त्या सगळ्यांना साथ देणारे मीडियावाले असतील आमचे मंडपवाले असतील इलेक्ट्रिक सिटीवाले आणि प्रत्येक कामगार माणूस सुद्धा आम्हाला खूप खूप सहकार्य करतो त्या सर्वांचे माझ्या शब्दातून एखाद्याचं नाव राहिलं असेल पण त्या सर्व लोकांचे आमच्या ग्रुपच्या वतीनं मी खूप धन्यवाद मांडते आणि तुमचं असंच सगळ्यांचं प्रेम कायम कायमस्वरूपी राहावं ही सदिच्छा व्यक्त करते आणि नक्षत्राला जे जे प्रोग्राम असतील त्या त्या प्रोग्राम मला सातारकरांनी भरभरून प्रतिसाद आजपर्यंत दिला आहे पुढेही द्यावा एवढं सांगून थांबते जय हिंद जय महाराष्ट्र आहेत विजय पुजारी सुर्बिके चप यांच्यासाठी जोरदार आहे दे हे दोन नंबरचा स्टॉल होता यांचा खूप सुंदर असं त्यांनी डिस्प्ले केलेला होता डिस्प्ले पण खूप त्यांचा सुंदर होता सह्याद्री स्टॉल नंबर एकोणीस तुमसोबत तुमच्या आज साळ्या सुद्धा महत्वाच्या आहेत गेले पाच दिवस झालं हे स्टॉल धारक खूप परिश्रम करतात खूप छान होता खूप छान अशा फ्रेम्स त्यांनी स्टॉल मध्ये आपल्या ठेवलेल्या होत्या जी देव फ्रेम्स स्टॉल नंबर दोन तीन यांचे अभिनंदन आपल्या हाताच्या सुंदर चवीन यांना ग्राहकांनी ग्राहकांनी आणि बटर स्वीट कॉर्न ही डिश नक्की ट्राय करा भवानी बचत कर, गट महाबळेश्वर अकरा संपूर्ण महिलांचा मी पहिला त्यांचा अभिनंदन करते की आज ह्या महिलांमुळे ह्या सगळ्या एवढे स्थान इकडं बसलेले आहेत त्या महिलांना स्वतःच म्हणजे स्वतःच्या मला एवढा आनंद झाला की मी काय बोलू शकत नाही पुढं पण मी खरोखर ह्या दहा बाराजणींचं खूप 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 कौतुक करते कारण त्यांच्यामुळं आज इतक्या महिलांना ह्या कार्यक्रमात यायला मिळालं आणि वेगवेगळ्या कला त्यांच्या दाखवायला मिळाल्या आज ह्या महिला खरोखर स्वतः काम करून समर्थ आहेत त्याचा मला खूप अभिमान वाटतो आणि मी आज तर तशी ज्येष्ठ नागरिक आहे आणि ह्या मुलींसाठी मी त्यांच्याबरोबर आली आहे आणि पहिल्यांदाच मी हा परिसर पाहिला आहे हा कार्यक्रम आणि जे हा महोत्सव भरवलेला आहे ना तो खूप खूप आवडला मला म्हणजे मी हे कधीच विसरू शकणार नाही खरोखर मी ह्या आयोजकांचे खूप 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 आभार मानते आणि तेव्हा खूप खूप आशीर्वाद देते सावजी असं स्टॉलचा डिस्प्ले केलेला यांनी जोरदार काय होऊन जाऊ दे सुमन सोनर यांच्यासाठी पाच दिवस हे स्टॉल धारक आपल्या परिनस ग्राहकांना सर्व्हिस देण्याचा त्यांना उत्तमच उत्तम एंटरटेन करण्याचा प्रयत्न करत असतात तर सुभन सोलरच्या प्रिंटेड पिशवी आहे या ग्राहकांना दिल्या होत्या हात हो छत्रपती गम त्याचबरोबर मंचावरती उपस्थित असलेल्या आमच्या बहिणी माजी था था माझी नगराध्यक्ष स्मिता गोळगेताई त्याचबरोबर सुजाता राजेमाडी त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेल्या माया पवार चतुर्वहिनी राव हा सातारता महोत्सव बनलेला आहे गेले कित्येक वर्ष सातत्य या महोत्सवाच्या निमित्तानं आपण सातारकर बघतायत आणि आजपर्यंत साताऱ्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे महोत्सव चालू झाले पण निश्चित रूपाने एकमेव हा महोत्सव आहे जो लोकांच्या मनामध्ये रुचून राहिलेला आहे आणि त्याच्यामुळं या महोत्सवाची सर्वजण वाट पाहत असतात मधले कोरोनाचा कालखंड जर सोडला तर या महोत्सानं कधीही खंड त्या याच्यामध्ये कोड दिला नाही आणि सातत्य कायम सुरू केलं आता मी आमच्या राणीसाहेबाने यासाठी संकल्पही केलेला आहे यावर्षी या पाच वर्षामध्ये आज महिला भगिनीचे वेगवेगळ्या स्वरूपाचे स्टॉल्स या ठिकाणी उभे करतात या स्टॉल्ससाठी त्यांनी सांगितलेलं आहे की एक कायमस्वरूपी दालन या सातारा शहरामध्ये महिला भगिनींसाठी स्थापन हो व्हावं त्या दृष्टीकोनात सातारा शहर नगर परिषदेच्या आमच्या झालेल्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये आम्ही कायमस्वरूपी अशा वास्तूची एक निर्मिती करतोय आदरणीय राणीसाहेबांच्या माध्यमातून की जे या पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही तिची उभारणी करतोय की जेणेकरून महिलांसाठी एक कायमस्वरूपी एक व्यासपीठ राहील त्या व्यासपीठाच्या माध्यमातून छोटे छोटे स्टॉल्स त्यामध्ये राहतील आणि बारा महिने या महिला भगिनी त्या ठिकाणी आपापला व्यवसाय करतील आणि त्यांचे त्यांचे बचत गट सक्षमरित्या चांगल्या स्वरूपाची करतील आज संपूर्ण सातारा शहर नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपाचे स्टॉल्स या ठिकाणी आलेले आहेत मी या परगावरून आलेले सर्व स्टॉल्स धारकांचे त्याचबरोबर सातारा शहरात आलेल्या सर्व नागरिकांचे मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आज जरी मगाशी संयोजकांनी सांगितले हा शेवटचा दिवस आहे हा शेवटचा दिवस सातारेकरांच्यासाठी महत्त्वाचा दिवस आहे आज बघतोय आपण की गेटच्या बाहेरच्या बाजूला एक किलोमीटर खालच्या बाजूला एक किलोमीटर आणि पाठीमागच्या बाजूला एक किलोमीटर टू व्हीलर फोर व्हीलरची लाईन लागलेली आहे हे निश्चित रूपाने दाखवून देते त्या महोत्सवाचं महत्त्व किती ज्या महोत्सवाची सातारेकर वाट बघत असतात त्याच्यामुळं मी पुन्हा एकदा तुम्हाला आव्हान करतो मो या महोत्सवाच्या निमित्तानं नक्षत्राच्या महोत्सव महोत्सवाच्या निमित्तानं महिलांसाठी जे एक व्यासपीठ आमच्या राणीसाहेबांच्या माध्यमातून तुम्हाला मिळालेलं आहे अशा स्वरूपाचं भव्य दिव्य व्यासपीठ त्यांच्याच माध्यमातून लवकरच सातारा शहरातील महिलांसाठी निश्चित रूपाने मंचावरले माझ्या असणाऱ्या सर्वगिरींच्या माध्यमातून आम्ही उभं करू जेणेकरून या सर्व महिलांना स्वतःचं व्यवसाय करण्याचं एक केंद्र त्या ठिकाणी मिळेल अशा स्वरूपाचा संकल्प आपण या पाच वर्षामध्ये केलेला आहे निश्चित रूपाने त्याला जगदंबेच्या कृपेनं फल फलश्रुती मिळेल आणि चांगल्या स्वरूपाचं बचत गटाचं संकुल या सातारा शहरामध्ये उभे राहील त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थितल्या सर्व नागरिकांचा पुन्हा एकदा पुन्षम मी आभार व्यक्त करतो संयोजकांनी आणि नक्षत्र ग्रुपनं आमच्या सातत्य कायमस्वरूप ठेवलं आहेत त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो की सातारा शहरामध्ये बऱ्याचशा नगरसेविक आमच्या होऊन गेल्या वेगवेगळे पदाधिकारी सातारा शहरामध्ये गेल्या दोन हजार दोनपासून आम्ही भक्त होऊन गेलो पण एकमेव हा असा ग्रुप आहे की हा या नक्षत्रच्या महोत्सवाच्या निमित्तानं कायमस्वरूपी इंटॅक्ट आपण सगळे एकत्र येतात आणि चांगल्या स्वरूपाचं कार्यक्रम करतात त्याच्यामुळे या सर्व भगिनींचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि असेच सातारकरांना वेगवेगळ्या स्वरूपाची चालना आपल्या माध्यमातून उपलब्ध हवी अशी विनंती करतो मला या ठिकाणी बोलावलो पुन्हा एकदा त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र